नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. आपण मराठा साम्राज्य विस्तार कसा झाला हे पाहत आहोत. या विषयाचे आपण 3 भाग केले आहेत. भाग पहिला मराठ्यांचा उदय यावर होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. दुसरा भाग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाबद्दल, ज्यामध्ये आपण छत्रपती काळ आणि पेशव्यांचा काळ पाहिला आहे. याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो पण तुम्ही नक्की पहा. आणि आज आपण भाग 3 अँग्लो मराठा युद्ध हे पाहणार आहोत. मराठा साम्राज्याबद्दल इतकी डिटेल माहिती तुम्हाला फक्त आमच्या चॅनलवर मिळेल, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले अँग्लो मराठा युद्ध, पेशवे उत्तराधिकार विवाद. 1772मध्ये पेशवे माधवराव पहिले यांच्या मृत्यूनंतर त्यांचा भाऊ नारायणराव आणि काका रघुनाथराव यांच्यात उत्तराधिकारावरून वाद निर्माण झाला. ब्रिटिश हस्तक्षेप. पेशवा म्हणून आपले स्थान सुरक्षित करण्यासाठी राघोबाराव यांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची मदत मागितली, ज्यामुळे सुरतचा तह 1775ला झाला, ज्यामध्ये ब्रिटिशांनी प्रदेशाच्या बदल्यात लष्करी मदतीचे आश्वासन दिले. प्रमुख घटना, वडगावची लढाई. मराठ्यांनी ब्रिटिश सैन्याचा पराभव केला, ज्यामुळे वडगावचा तह झाला, ज्यामुळे इंग्रजांना त्यांचे प्रादेशिक लाभ सोडावे लागले. मुत्सद्दी डावपेच. इंग्रजांनी वडगाव कराला मान्यता देण्यास नकार दिला आणि मराठा राजकारणावर प्रभाव पाडण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू झाले. परिणामत सालबाईचा तह. सालबाईच्या तहाने युद्ध संपुष्टात आले, ज्याने स्थिती पूर्ववत केली. राघोबाराव यांना निवृत्ती वेतन देण्यात आले आणि माधवराव दुसरे, नारायणरावांचा मुलगा, यांना पेशवा म्हणून मान्यता देण्यात आली. ब्रिटिशांनी सॉल्सेट आणि ब्रोचवर नियंत्रण कायम ठेवले. दुसरे अँग्लो मराठा युद्ध. विस्तारवादी धोरणे. मराठा सरदारांच्या विशेषतः यशवंतराव होळकर आणि दौलतराव सिंधिया यांच्या आक्रमक विस्तारवादी धोरणांमुळे ब्रिटिशांचे हित धोक्यात आले. सहाय्यक युती. इंग्रजांनी मराठ्यांवर सहाय्यक युती लादण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे संघर्ष निर्माण झाला. प्रमुख घटना, असायेची लढाई. ऑर्थर वेलेस्लीने नंतर ड्यूक ऑफ वेलिंग्टन, सिंधिया आणि भोसले यांच्या संयुक्त सैन्यांचा असाये येथे पराभव केला. अरगावची लढाई. भोसले सैन्यांविरुद्ध वेलेस्लीचा आणखी एक विजय. दिल्ली ताब्यात घेणे. जनरल जेरॉड लेकने दिल्ली ताब्यात घेतली, मुघल प्रभाव प्रभावीपणे संपुष्टात आणला आणि ब्रिटिशांचे नियंत्रण प्रस्थापित केले. देवगाव आणि सुर्जी अंजनगावचे परिणाम करार.
या करारामुळे मराठ्यांना महत्त्वपूर्ण प्रदेश ब्रिटिशांना सोडणे आणि सहाय्यक युती स्वीकारणे भाग पाडले. मराठा सत्तेचे विभाजन. मराठा महासंघाची शक्ती लक्षणीयरित्या कमकुवत झाली आणि त्यांना अधीनस्थ पदावर नेण्यास भाग पाडले गेले. तिसरे अँग्लो मराठा युद्ध. मराठ्यांचा संताप. त्यांच्या अंतर्गत बाबींमध्ये ब्रिटिशांच्या हस्तक्षेपाबाबत आणि सहाय्यक युती लादल्याबद्दल मराठ्यांचा संताप वाढत होता. पुनरुज्जीवित शत्रुत्व. इंग्रजांनी मराठा नेत्यांना भारतावरील त्यांच्या नियंत्रणासाठी धोका म्हणून पाहिले, ज्यामुळे पूर्वनियोजित युद्धाला चालना मिळाली. प्रमुख घटना. खडकीची लढाई. ब्रिटिश सैन्याने पुणेजवळ पेशव्यांच्या सैन्यांचा पराभव केला. कोरेगावची लढाई. ब्रिटिशांच्या एका छोट्या तुकडीने मोठ्या मराठा सैन्याला रोखले. हा इंग्रजांनी साजरा केलेला प्रतिकात्मक विजय होता. सातारा ताब्यात घेणे. ब्रिटिश सैन्याने सातारा किल्ला ताब्यात घेतला, ज्यामुळे मराठा प्रतिरोधाला मोठा धोका बसला. पेशव्यांचे आत्मसमर्पण. पेशवे बाजीराव दुसरे यांनी इंग्रजांना शरणागती पत्करली, ज्यामुळे मराठा राजकीय सत्ता संपुष्टात आली. परिणामी मराठा साम्राज्याचे विघटन. तिसऱ्या अँग्लो मराठा युद्धातील पराभवामुळे मराठा साम्राज्याचे विघटन झाले. पेशव्यांना निवृत्तीवेतन देण्यात आले आणि त्यांचे प्रदेश इंग्रजांनी ताब्यात घेतले. ब्रिटिश वर्चस्वाची स्थापना. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारताच्या बहुतांश भागावर थेट नियंत्रण प्रस्थापित केले, ज्यामुळे अखेरीस ब्रिटिश वसाहतवादी राजवट स्थापन झाली. अँग्लो मराठा युद्धांमुळे मराठा सत्तेचा नाश झाला आणि भारतात ब्रिटिशांचे वर्चस्व वाढले. मराठ्यांच्या अंतर्गत विभागणी आणि धोरणात्मक चुकीच्या गणनांवर प्रकाश टाकतानाच या युद्धांनी ब्रिटिशांच्या उत्कृष्ट लष्करी डावपेचांचे आणि संघटनात्मक क्षमतांचे प्रदर्शन केले. भाग 3 आपण इथे संपवत आहोत. भाग 1 आणि 2 पाहायला विसरू नका. तुम्हाला तिन्ही व्हिडिओ कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.